सकाळी लवकर उठणे हे यशस्वी होण्यासाठी आवश्यक असते का? सकाळी उठताना आळस येणे, अलार्म बंद करून पुन्हा झोपी जाणे, सकाळी उठणाऱ्या लोकांना पाहून ते माझ्याकडून बिलकुल होणार नाही असं वाटणे, हे सर्व तुमच्यासोबतही जर घडत असेल मित्रांनो, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. लोक का म्हणतात की सकाळी 5 वाजता उठायला पाहिजे? टिम कुक जे ऍपलचे सीईओ आहेत ते सकाळी 4 ते 5च्या दरम्यान उठतात. ड्वेन जॉन्सन the rock 4 वाजता जिममध्ये असतो. अक्षय कुमार तुम्हाला तर माहितच आहे, तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे बघितले असतील, तर अक्षय कुमार सकाळी 4 वाजता उठतो आणि रात्री 9 ते 10ला झोपतो. सकाळी लवकर उठणाऱ्यांचं यश हे नेहमीच मोठं असतं. पण असं का? सकाळी लवकर उठण्याचे काय फायदे होतात? एक, एक्स्ट्रा वेळ मिळतो. लोक झोपलेले असतात आणि त्यावेळीस तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी काम करू शकता, एक्सरसाइज करू शकता, रीडिंग करू शकता आणि मेडिटेशनसाठी सुद्धा वेळ मिळतो. त्यामुळे दिवसभर आपल्याला फ्रेश वाटते आणि सर्वात महत्वाचं, मानसिक विजय मिळतो आणि काहीतरी मिळवल्याची भावना निर्माण होते, एक सेन्स ऑफ अचिव्हमेंट असतो. पण हे करणे सर्वांसाठी गरजेचे आहे का? काही लोकांना रात्री शांतता मिळते आणि ते रात्री चांगलं काम करू शकतात. Edison, Hitler, Charles Darwin, Barack Obama यासारखे लोक रात्री जागून काम करायचे, ते सुद्धा सक्सेसफुल लोक आहेत. फक्त यश सकाळी उठण्यात नाही, तर सातत्यपूर्ण मेहनतीत असते. तुमची प्रोडक्टिव्हिटी किती आहे यावरती असते. जर तुम्ही रात्री जास्त फोकस करू शकत असाल तर सकाळी लवकर उठणे शक्य नाही आणि तुम्ही उठले तर तेवढं प्रोडक्टिव्हली काम करू शकणार नाही. तर मग सकाळी उठायचं की नाही उठायचं? जर तुम्हाला वेळेचे व्यवस्थापन, मानसिक शांती आणि सक्सेससाठी एक्स्ट्रा एनर्जी हवी असेल तर सकाळी लवकर उठणं नक्कीच बेनिफिशियल आहे. पण फक्त वेळेवर झोपणं आणि लवकर उठणं पुरेसं नाही आहे. तुमचं दिवसाचं रुटीन काय आहे, तुम्ही कुठलं काम करता, तुम्ही जास्त एकाग्र कोणत्या वेळी राहता यावर सुद्धा ते अवलंबून आहे. तुमचा अनुभव काय आहे? तुम्ही अर्ली बर्ड आहात की नाईट आऊल आहात? तुम्ही सकाळी लवकर उठता की रात्री जागून काम करता? ते कमेंटमध्ये नक्की कळवा.